दुधगावमध्ये जायंट्स ग्रुपचा स्तुत्य उपक्रम, शाळा परिसरात स्वच्छता मोहीम व औषध फवारणीस उत्स्फूर्त प्रतिसाद. गावातील शालेय परिसर स्वच्छ, आरोग्यदायी आणि रोगमुक्त ठेवण्याच्या उद्देशाने जायंट्स ग्रुप ऑफ दुधगाव यांच्या वतीने विशेष स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. ही मोहीम भाऊसाहेब कुदळे विद्यालय आणि दादासाहेब आडमुठे लंगडे कन्या विद्यालय दुधगाव या शाळांच्या परिसरात उत्साहात पार पडली. या मोहिमेचे विशेष आकर्षण म्हणजे दुधगावचे उपसरपंच अविनाश भोसले यांनी स्वतः पुढाकार घेत औषध पंप हातात घेऊन परिसरात औषध फवारणी केली. त्यांच्या या कृतीमुळे लोकप्रतिनिधी स्वच्छतेबाबत किती जागरूक असावेत याचा आदर्श समोर आला. या उपक्रमात जायंट्स ग्रुप ऑफ दुधगावचे अध्यक्ष Rangrao Darekar, Shikalgar sir, D J Patil sir, Ajit Herwade sir, Mansingh Bhosale sir, major Dhondiram Nalawade तसेच सर्व जायंट्स ग्रुपचे सदस्य उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते. गावचा परिसर स्वच्छ ठेवण्यासाठी समाजातील प्रत्येक घटकाने आपली जबाबदारी पार पाडली पाहिजे असा सामाजिक संदेश या उपक्रमातून देण्यात आला. विशेष म्हणजे केवळ एकदाच नव्हे तर अशाच उपक्रमांचे आयोजन भविष्यातही करण्यात येईल अशी माहिती जायंट्स ग्रुप ऑफ दुधगाव यांच्याकडून देण्यात आली. हा उपक्रम केवळ स्वच्छतेसाठी नव्हे तर आरोग्यवर्धक आणि जबाबदार समाज घडवण्यासाठीही प्रेरणादायी ठरतो. Artha Rajya News Marathi सांगली जिल्हा प्रतिनिधी स्वप्नील माळी, मोबाईल क्रमांक चौऱ्याहत्तर दहा दहा चौदा पंधरा.
नमस्कार, माझं नाव अविनाश विठ्ठल भोसले, ग्रामपंचायत उपसरपंच दुधगाव. अ, आम्ही आज जायंट्स ग्रुप दुधगावच्या वतीने कर्मवीर जयंतीनिमित्त स्वच्छता अभियान हातात घेतलेलं आहे. त्यामध्ये प्रथम टप्पा म्हणून आम्ही आमचे अ, भाऊसाहेब दादासाहेब दादासाहेब आडमुठे कन्या विद्यालयामध्ये स्वच्छता मोहीम हातात घेतलेली आहे. त्यामध्ये सर्वप्रथम माझे सर्व सहकारी, सर्व रयतसेवक, अ, आजी माजी रयतसेवक रिटायर दरेकर सर, जायंट्स ग्रुपचे अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली सर्वप्रथम आम्ही स्वच्छता हाती घेतली. त्यामध्ये आज आम्ही अ, औषध तणनाशक औषध मारून ग्राउंड पूर्ण स्वच्छ करून घेतलेलं आहे. मोठमोठे झाडं असतील, पूर्ण स्वच्छतेचं काम चालू आहे. यापुढे दुसरा टप्पा म्हणून आम्ही आता जिल्हा परिषद शाळा मुलींची आणि मुलांची ह्यामध्ये पुढल्या अ, उद्याच्या ह्याच्यामध्ये आम्ही त्याची पण स्वच्छता करून घेत आहे. त्यानंतर तिसऱ्या टप्प्यामध्ये आम्ही आंबोपी ते अ, ह्याच्यामध्ये दिव्यांग वसतिगृहामध्ये आम्ही आज सर्वजण भेट देणार आहोत आणि त्यांना संघटनेच्या वतीनं किंवा जायंट ग्रुपच्या वतीनं भेटवस्तू देण्याचं आम्ही एक नियोजित केलेलं आहे. हा काय मोठेपणा नाही, पूर्ण एक श्रमदान हे करणं गरजेचं आहे आणि जायंट ग्रुपने हा विडा उचललेला आहे आणि हे काम करत असताना सर्व सहकार्य सर्वांचं आम्हाला सहकार्य लाभत आहे आणि याच्यापुढे असेच काम आमच्या हातून होत हीच एक इच्छा व्यक्त करून मी इथं थांबतो.
Artha Rajya News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.